भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अपक्ष आमदार बच्चू कडू यांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली आहे. बच्चू कडू हे आमचे सहकारी असून त्यांच्या प्रकृतीची आम्ही काळजी घेत आहोत, असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. अलीकडेच कडू यांच्या तब्येतीत बिघाड झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती देण्यात आली. बावनकुळे यांच्या या संवेदनशील भूमिकेचा अनेकांनी सकारात्मक उल्लेख केला आहे. राजकारणाच्या पलीकडे मानवी संवेदना अधोरेखित करणारा हा संदेश महत्त्वाचा मानला जात आहे.
मी कधी कुणाला बेसन्मानाने बोलत नाही, सन्मानाने बोलतो. बच्चू कडूजी, असं त्या ठिकाणी चुकीचं वक्तव्य, चुकीच्या पद्धतीचं बोलू नका. सन्मानाने बोललो आहे. कलेक्टरला मी पाठवलं, एस पीला पाठवलं. तुमच्या प्रकृतीची आम्ही काळजी घेतो आहे. तिथे बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची आम्ही काळजी घेतो आहे. आमचं प्रशासन त्या ठिकाणी पूर्ण काम करत आहे. माझी विनंती बच्चू कडूंना ही आहे की मंत्रालयामध्ये एक उच्चस्तरीय बैठक तातडीनं माननीय मुख्यमंत्र्यांना मी घ्यायला लावतो. त्यामध्ये मी स्वतः हजर राहतो आणि हा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू, जो प्रश्न त्यांनी मांडला आहे. पण अशा पद्धतीचा संभ्रम समाजामध्ये निर्माण करणे हे काही योग्य नाही.